आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. आजच्या काळात मध्यमवर्गीय लोक गरज नसतानाही कर्ज घेण्याची सवय लावून घेत आहेत, अशी चिंताजनक बाब समोर आली आहे. चार्टर्ड अकाउंटंट नितीन कौशिक यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक जण फक्त स्टेटस सिम्बॉलसाठी किंवा तात्पुरत्या सुखासाठी कर्ज घेतात आणि यामुळे ते न कळत कर्जाच्या जाळ्यात अडकतात. कौशिक यांनी सांगितले की आज भारतात कर्ज घेणे हे जीवनशैलीचा भाग बनले आहे. कार, मोबाईल, फर्निचर काहीही घ्या, बहुतांश लोक पूर्ण रक्कम देऊन खरेदी करत नाहीत, असे त्यांनी नमूद केले. भारतातील सुमारे सत्तर टक्के आयफोन आणि ऐंशी टक्के कार्स ई एम आयवर घेतल्या जातात, हे या प्रवृत्तीचे उदाहरण आहे. हे एका गुंतवणूकदाराने पर्सनल लोन घेऊन स्मॉल कॅप शेअर्समध्ये चाळीस टक्के नफा मिळवला असल्याचा दावा केला होता. या घटनेनंतर कर्ज घेऊन गुंतवणूक करण्याची सवय वाढत असल्याबद्दल तज्ज्ञांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीनुसार मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीयांनी पर्सनल लोन म्हणून तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक कर्ज घेतले आहे. या कर्जांपैकी मोठा हिस्सा तरुण नोकरी करणाऱ्या लोकांचा आहे. त्याच काळात डीमॅट खात्यांची संख्या एकोणीस कोटींच्या पुढे गेली आहे, म्हणजेच बाजारात रिटेल गुंतवणूकदारांचा सहभाग झपाट्याने वाढतो आहे. तज्ज्ञांचा इशारा आहे की या बेपर्वा कर्ज आणि गुंतवणुकीच्या सवयीमुळे अनेक तरुण गंभीर आर्थिक संकटात सापडू शकतात. कौशिक यांच्या मते भारतात अनेक लोकांसाठी कर्ज हे संपत्ती निर्माण करण्याचं साधन नसून जबाबदारी वाढवण्याचं कारण बनलं आहे. कार, फोन, लाईफस्टाईल या गोष्टींची किंमत कर्ज फेडण्यापूर्वीच कमी होते, असा त्यांनी इशारा दिला. त्यांनी सांगितले की चांगलं कर्ज तेच ज्यामागे खरा उद्देश आहे, जसं की शिक्षण, स्वतःच्या क्षमतेनुसार घर खरेदी किंवा उत्पन्न निर्माण करणाऱ्या व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज. बाकीचं कर्ज फक्त आर्थिक ताण वाढवतं. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.